चला जाऊ आता घराकडं. घराकडं जाऊन जरा जेवण वगैरे करू आता आणि येऊ परत. मग थोडं राहिलं ते पाणी भरून घेऊ, मग आजचं काम फायनल होऊन जाईल.
अय अय विशाल, अरे ते कुत्रा अडकलाय त्या डिक्की मध्ये तो का माऊलीला आवाज दिला त्या गाडीच्या.
कोणत्या डिक्कीमध्ये? आपल्या का?
हा.
चल बरं, पप्पाला आवाज दे पटकन.
ओ माऊलीचे पप्पा, अहो या गाडीत कुत्र्याचं पिल्लू अडकला ना.
हो इकडे या पटकन,
बरोबर का?
इकडे पटकन.
अरे
चावी कुठे गाडीत चावी?
गाडी चावी
चावीच नाही सापडू राहिले, ट्रॅक्टर राहील.
आणि ते याच्यात गेलं कस काय?
कोण ते ना, डिक्की उघडी होती बघा.
अरे मागे ना.
कोणी का तू ठेवली ती डिक्की उघडी?
माझ्याकडे थोडी होती, मी कशाला घेऊ गाडी?
चावी तुमच्या होती, मग तुम्ही उघडी ठेवली आली डिक्की.
अरे हा माझ्याकडून नाही राहिली, हा तिथं खेळत होता.
कोण हा माऊली?
हा, आणि खेळता खेळता मी गेलो तिकडं आणि हा परत इथंच खेळत राहिला, ती डिक्की तशीच
हा,
दादा इकडे
उघडी राहिली.
कमसे कम डिक्की तर लावायची ना.
नाही, इकडे माहिती कुत्रा ना असं आलं, डाय उडी मारून त्याचं चालला गेलं.
अरे पण त्याला काय कळत याच्यात काय आहे कसं आहे?
डिक्की काला खोलली गेली? मी आकडे आले आणि इकडे डिक्की लटून दिली, लॉकच झाली.
अरे ते बोलणं सोडा, पहिले पहिले कुत्रं वाचवा.
अहो माऊलीचे पप्पा, तुम्ही पहिले ती चावी शोधून ना, ते कुत्रं मरून जाईल.
चावी चावी कुठे आहे?
चावी आणा ना.
मला विचार, मला विचार.
थांबा थांबा एक मिनिट. हा विचार करा, कुठे चावी?
चावी, अरे हा ट्रॅक्टर बशी राहिली असेल.
लवकर व्हावं, लवकर व्हा, पटकन या.
लवकर जा, लवकर जा.
थांबा थांबा, माऊली आणील ना माऊली, थांबा ना.
माऊली जावं पटकन.
नाही नाही, त्याला नाही थांबणार, सापडायच नाही त्याला, थांब.
ब पटकन आ, पळा लवकर. अरे पण तुम्हाला कळा, तुला तर कळायला पाहिजे ना माऊली.
हाच होता ना हॅपी डॅडाला काही काम नाही.
हा
हा तुला समजत नाही का ते कुत्र्याचं पिल्लू मध्ये जाईल?
मग मी खेळत होतो इड. नाही.
चला पटकन हो.
अरे थांब ना, सापडू नाही राहिली, पाहून राहिले रे. कुठं पडली का काय?
अहो, तिथे आसपास पाना वरती कुठे ठेवायला असेल.
अरे सापडली.
चला लवकर
ए दादा, खुलत नाही रे.
पळा. थांब ना, आता चावी आणली ना.
आता खोला ना.
चावी खोल रे पटकन, चाल
अरे खुला ना.
त्याला काय म्हणताय?
अरे चावी लाव.
चावी लाव.
अहो तुम्हाला खोलता येईल, त्याला कशी काही येईल?
अहो नाही खुलत ते.
तुम्हाला माहिती ना बाप्पा आता.
सरक आता.
खोला.
अरे दम लागलाय मला एकट्या.
अ, खोला ना पटकन.
अरे दम ना, दम तर खाऊ दे.
मरा मरण ते पि- पिल्लू.
हा ना हो बाप्पा लवकर.
आवाज येतो, आवाज येतो.
हो पटकन खोला.
थांबा.
खोलली.
अरे बाप रे, काढ रे त्याला बाहेर, काढा
हे काढा त्याला पटकन. का रे
काढा बाहेर त्याला, काढा.
मरून गेला असं नाही ना ते कुत्रं.
नाही रे.
आयला सोड त्याला, सोड सोड. त्या बाई त्याला किती बरं वाटलं बा, बरं बा कस पळायला लागलं बा. आयला ह्याच्या पुढं नाही वाढवा उद्योग करत जाऊ नका बरं तुम्ही.
हो बापरे,
नाही बा, आता आहे ना डिक्की एकदम व्यवस्थित लावून घेत जाईल मी आता.
मग
हायला पोराच्या भरोश्यावर डिक्की उघडी राहून गेली माझ्याकून.
मग
माऊली तुला आहे ना अजिबात ज्ञानाचा पत्ता नाही.
त्यात कुत्रं मेलं बिलं असतं तर काय केलं असतं सांगा बरं.
हा ना बिचारा.
मग
बिचारा काय गाडीत किती
बर ठीक आहे, थांब.
ते बघ कसं उभं राहिलं पाहिजे ना ते.
वाचत आता.
मग किती शांत निवांत उभं राहिलं बा बरं. त्याला आज झालं का कवा बाहेर निघेल मी.
त्याला पाणी पाज माऊली, पाणी पाज, पाणी.
जाय त्याला पाणी पाच जाय.
हम्म.